माझं आपल्या सगळ्यांना सांगणं आहे, आपल्याला अजूनही एक इंडस्ट्री जी तुमच्या माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये त्या इंडस्ट्रीला बळकटी आणण्याच्या करता एक चांगल्या प्रकारचं उद्योग मोठ्या प्रमाणावर येण्याच्या करता जे वातावरण तयार करायचं असतं, कामगार आणि उद्योजक ह्यांच्यामध्ये समन्वय जो साधायचा असतो ते साधण्याचं काम हे आपण करतोय. त्याच्यामध्ये तुम्ही त्याबद्दल काळजी करू नका. त्याशिवाय तरुणांच्या हाताला, तरुणींच्या हाताला काम मिळणार नाही. आम्ही ह्या निमित्तानं रोजगाराचा प्रश्न असेल, ह्या निमित्तानं पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, रस्ते आणि पावसाळ्यामध्ये कुठं पाणी साचण्याची समस्या असेल, त्याच्यामध्ये आरोग्य असेल, मगाशी पंकजने बोलत असताना सांगितलं आपण अनेक हॉस्पिटल उभी केलेली आहेत, परंतु अजूनही इकडं हॉस्पिटलची गरज आहे. आणि एक एम I D सीची इमारत आहे, ती इमारत पडूनच आहे. त्यापेक्षा गोरगरिबांचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता आणि त्यांना मोफत उपचार करून देण्याच्या करता त्या इमारतीचा उपयोग आपण सगळेजण करून घेतोय. आपल्याला पर्यावरणाचा पण विचार करावा लागणार आहे. एवढ्या मोठ्या शहराचा जो कचरा निघतो त्या कचऱ्यामुळं ज्या भागात आपण कचरा टाकतो त्याच्यातनं दुर्गंधी फैलावते आणि त्याच्यातनं आजार जडवतात. आता नवी टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्या नवी टेक्नॉलॉजीचा वापर करून व्यवस्थित पद्धतीनं घन कचऱ्याचं त्या बाबतीमध्ये विल्हेवाट कशी लावता येईल आणि जता ज्या काही नद्या आहेत त्या नद्यांचं पाणी प्रदूषित होत आहे त्या नद्या सुधारणा कार्यक्रम देखील आपण त्याच्यामध्ये हातामध्ये घेतोय. मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका. मी सुरुवातीलाच सांगितलंय, मी कामाचा माणूस आहे, परंतु मी किती चांगलं काम करायचं ठरवलं तर मला टीम जी असते ती माझी टीम गेले पंचवीस वर्ष, दो एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा तुम्ही जशी माझ्या विचाराची निवडून दिली तसं तुम्ही ह्याही वेळेस माझ्या विचाराची टीम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निवडून द्या.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.